टाकलं गेलंय.
म्हणजे एकूण कौशल्यावरती जसा भर दिलाय तसं मगाशी तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला की या योजनेमध्ये तंत्रज्ञानाच्या वापरावरती पण मोठा भर दिलाय, तर लाभार्थ्यांच्या हक्क संरक्षणाच्या दृष्टीनं हा प्रयत्न कसा उपयुक्त ठरेल?
बरोबर.
म्हणजे आधी जी कागदावरती चालणारी व्यवस्था होती आणि आताची डिजिटल व्यवस्था, तर पारदर्शकतेच्या दृष्टीनं हा बदल किती मूलभूत वाटतो?
आपल्याकडे जसजशी आपण गेल्या दहा अकरा वर्ष आपण जसं जसं डिजिटल इकॉनॉमीच्या दिशेने प्रवास करतोय ना, तसतसं ही पारदर्शकता क्रमाक्रमाने आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये वाढत चाललेली आपल्याला दिसेल. म्हणजे आपण साधी एखादी वस्तू जेव्हा खरेदी करतो आणि ज्या वेळेला आपण मोबाईलकडून मोबाईलवरनं त्याचं पेमेंट करतो, त्यावेळेला तो व्यवहार हा सगळ्या व्यवस्थेमध्ये नोंदला जातो आणि तो एका अर्थाने अधिकृत व्यवहार होतो. त्याचप्रकारे या मजुरांना ज्या वेळेला त्यांच्या आधार कार्डावरती आधारित अशा प्रकारचं पेमेंट केलं जाईल, म्हणजे त्यांचं वेतन दिलं जाईल आणि किंवा ते वेतन थेट खात्यामध्ये जमा होईल, त्यावेळेला त्याच्यामध्ये एक प्रकारची पारदर्शकता येईल. आता सांगायला हरकत नाही की या योजनांमधला जो एक गैरप्रकाराचा भाग होता तो असा होता की जी केलेली कामं आहेत तीच परत दाखवायची, तीच परत दाखवायची. म्हणजे एकच काम समजा दोन तीन चार पाच वेळा केलेलं दाखवलं तर तितक्या वेळा त्या योजनेतून पैसा येतो. आणि दुसरी गोष्ट त्याच्यामधली एक गफलत अशी व्हायची की एखाद्या कामावरती समजा शंभर मजूर आले असतील तर त्या ठिकाणी दोनशे मजूर दाखवायचे, तीनशे मजूर दाखवायचे, म्हणजे इतक्या जास्त मजुरांचा पैसा हा सरकारी अनुदानामधला तिथे घेता येतो. आता या दोन्ही गोष्टींना या नवीन योजनेमुळे अटकाव होईल.
हम्म.
तिसरी गोष्ट अशी की या वेळेला आता तंत्रज्ञानाची प्रगती इतकी वेगाने होतीये की तिथे तयार झालेलं जे काम आहे, समजा शंभर मजुरांनी एक महिन्यामध्ये जलसंधारणाचं एखादं काम केलं तर ते काम आपल्याला दाखवता येईल, त्याचं व्हिडिओ शूटिंग करता येईल, त्याचे फोटोग्राफ्स काढता येतील आणि ते नेटवरती पण टाकता येईल सगळ्यांना.
त्याची सत्यता आपल्याला पडताळ येऊ शकते आता.
एक्झॅक्टली, म्हणजे केलेल्या प्रत्येक कामाचा हिशेब दाखवणं हे आपल्याला शक्य होईल आणि त्याचप्रकारे या योजनेमध्ये खर्च केलेल्या प्रत्येक पैशाचा सुद्धा हिशेब आपल्याला दाखवता येईल.
हां, हिशेब ठेवता येईल. बरोबर. एकीकडे जिथं पारदर्शकता येणार आहे, तर दुसरा जो मुद्दा